नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सरसंद्राई चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक सातशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंत्रा चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सतराशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंत्रा चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.